अचूक प्रमाणासह खूप सोप्या पद्धतीनं आणि अगदी झटपट असा परफेक्ट मूग डाळीचा शिरा चला करूयात.
नमस्कार मैत्रिणींनो, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मूगडाळीचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आता अगदी अचूक प्रमाणासह खूप सोप्या पद्धतीनं आणि झटपट असा अगदी परफेक्ट असा मूग डाळीचा शिरा कसा बनवायचा ते बघूयात. याआधी आपण रव्याचा परफेक्ट असा शिरा कसा बनवायचा ते बघितलं होतं आणि तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता मूगडाळीचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे त्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हा शिरा बनवायला घ्या. तर चला सुरुवात करूयात.
मूगडाळीचा शिरा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. आता ही मूगडाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये पाणी घालूयात आणि हाताने ही डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही एका चाळणीवर काढून घेऊयात. डाळ चाळणीवर काढून घेतलेली आहे. आता ही अशीच निथळत ठेवूयात. यातलं पूर्णपणे पाणी निथळायचं आहे. डाळ पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. तर साधारण पंधरा मिनटं ही डाळ मी फॅनखाली ठेवली होती. डाळ पूर्णपणे सुकलेली आहे. यातलं पाणी निघून गेलेलं आहे. हाताला पाणी लागत नाहीये. तर डाळ आपली व्यवस्थित सुकलेली आहे. तर आता ही डाळ आपण भाजून घेऊयात. डाळ भाजण्यासाठी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये ही मूग डाळ आपण भाजून घेऊयात. डाळ भाजत असताना गॅसची फ्लेम हाय करायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला ही डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. डाळ छान खमंग भाजायची म्हणजे मग आपला शिरासुद्धा खूप छान लागतो. साधारण आठ ते दहा मिनटं ही डाळ व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकाल आपली डाळ छान भाजलेली आहे. आता ही डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी अशीच बाजूला ठेवूयात. डाळ थंड झाली की मग मिक्सरवर बारीक करून घेऊयात. डाळ थंड झाल्यानंतर मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे. डाळ एकदम बारीक करायची नाही, म्हणजे त्याची पावडर करायची नाही किंवा खूप जास्त जाडसर ठेवायची नाही. तर रव्याप्रमाणे ही डाळ बारीक करून घ्यायची. तुम्ही बघू शकाल आपण ही डाळ रव्याप्रमाणे मिक्सरवर छान बारीक करून घेतलेली आहे. आता इथं कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. त्यामध्ये काजू बदामाचे काप तळून घेऊयात. तर इथं मी पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदामाचे काप करून घेतलेले आहेत. आता हे काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता.
काजू बदामाचे काप हलकेसे तळून घ्यायचे, करपवायचे नाहीत. काजू बदामाचे काप असे तळून घेतले की मग शिऱ्यामध्ये खूप छान लागतात. तर आपले काजू बदाम तळून झालेले आहेत, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथं कढईमध्ये अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. आता हे तूप गरम झालं की यामध्ये घालूयात आपण मगाशी बारीक करून घेतलेले मूग डाळ. आणि आता ही तुपावर भाजून घेऊयात. इथं मी तूप वापरलेलं आहे. तुम्हाला जर तुपाऐवजी तेल वापरायचं असेल तर वापरू शकता, परंतु तूप हे जास्त पौष्टिक असतं खाण्यासाठी आणि तुपामुळे चवसुद्धा खूप छान येते. आपण इथं जे काही साहित्य वापरतोय त्या सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि हे सगळं साहित्य मोजत असताना एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर तुम्ही बघू शकाल आपण हे तुपावर व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात कोमट पाणी दोन वाट्या. एक वाटी आपण मूग डाळ घेतली होती, त्यासाठी दोन वाट्या कोमट पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात एक वाटी साखर. साखर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर चांगली मिक्स करून घ्यायची. साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली की आता यामध्ये आपण घालूयात कोमट दूध. तर कोमट दुधामध्ये केशर घालून साधारण दहा मिनटं भिजत ठेवलं होतं, तर ते घालूयात. मिक्स करून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात तळून घेतलेले काजू बदामाचे काप.
काजू बदामाचे काप घातले की एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. काजू बदामाचे काप मिक्स करून घेतले की पाव चमचा वेलची पावडर घालूयात आणि वेलची पावडर मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद करूयात. तयार झाला मुगडाळीचा शिरा. अचूक प्रमाणासह सोप्या पद्धतीनं झटपट असा परफेक्ट मुगाच्या डाळीचा शिरा बनवून इथं तयार आहे.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आज आपण अगदी परफेक्ट असा मूगडाळीचा शिरा कसा बनवायचा ते बघितलं. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि हो, मुगडाळीचा शिरा तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतर तो कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचा नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.